आधी मला बाळू मामा जावा, मरण येण्याआधी मला बाळू मामा, मरण येण्याआधी माझा बाळू मामा. त्या कोळेकर मामाने सांगितलं मेलो तर चालेल, मामाच्या तळावण्यात तळावाण्यात आलं बरं का मामा. एका मेंढक्यानं उठवावं, एका मेंढक्यानं चालाय बोलाय शिकव, असं करत करत कन्या आमिलाचा प्रसाद खाऊ लागली. खरं सांग का, महिला मंडळ, पुरुष वर्ग, डोंगरगावचे आलेले सगळे भक्त ऐका, तुमच्या गावात जगाच्या मालकाचा हा रथ आलाय, जगाच्या मालकाचा सोहळा आलाय. ह्या मामांच्या तळावर जे मेंढके असतात का नाही पाहुणं, हे हे बसलेले मेंढके मामा हे खरंच सेवेला आलेले असतात बरं का. सेवा म्हणजे काय माहितीये का, कुठल्याही गोष्टीला तुच्छ न लेखणं आणि ह्या तळावर पडलती करणं, ह्याला म्हणा सेवा. ए हे मेंढके मामा जालोनी संसार बैसुलागणे अशा अवस्था प्राप्त करतात. गणगोत्र मित्र परिवार रक्ताची नाती तोडतात आणि इथं येऊन मामांची सेवा करत बसतात. त्यांना बी वाटत की घरी राहावं, सगळ्यासोबत प्रेमानं बोलावं, नाही पण सेवा आहे गड्या. मामाच्या दरबारात सेवेला महत्व आहे. किती सेवेला किंमत आहे सांगू का? ह्या मामाच्या दरबारात फक्त सेवकऱ्यांना किंमत आहे. मला खरं सांगा मामा, सेवेला किती किंमत आहे? मला खरं सांगा, आरती झाल्यानंतर इथं पहिली पंगत कोणाची बसती? पुढाऱ्याची? पुढाऱ्यांची वय? हा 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 अजिबात नाही. कोणाची पहिली पंगत बसते हो? मेंढक्यांची. का बरं मेंढक्याची? महिला मंडळ कारण या, ऊन म्हणत नाही, तहान म्हणत नाही, वारा म्हणत नाही, पाऊस म्हणत नाही. उभ्या पावसात मेंढ्या राखतात, उभ्या उन्हात मेंढ्या राखतात. संसाराचा त्याग करून आले, तन मन धनाने मामाची सेवा करतात. कोणी ह्या मामाच्या दरबारात सेवेला किंमत आहे, म्हणून पहिली पंगत कोणाची? मामा त्या दिवशी आम्ही त्या पालखी म्हणलं आम्ही बुवा आहे, आम्हाला बसते. म्हणले माग सरा, माग सरा, म्हणले फुकाट आलाच वैर, माग माग सरा, म्हणले अजिबात नाही. पहिला पहिला मान मेंढक्याला दिला, मग वारकरी महिला पुरुष बसतील. सांगू दे इथं सेवेला किंमत आहे. आणि त्यात बी सेवा हा शब्दच निघालाय तर ऐकून जा, ह्या बाळूमामाच्या दरबारात सेवा सेवा म्हणाल तर सगळ्यात मोठी सेवा कुणाच्या असेल तर फक्त मेंढक्याची. एकदा जोरदार टाळ्या मेंढक्यासाठी वाजवा सगळं. आपली काय सेवा आहे? येतो या तासभर कीर्तन ऐकतोय, खातून निघून जातो, ह्याला सेवा म्हणतात. आहा आहा, इथं सगळ्यात मोठी सेवा मेंढक्याची. त्या एका मेंढक्यानं त्या कोळेकर मामाला बोलाय चालाय शिकव असं करत करत कन्यामिलाचा मामाच्या दरबारातला प्रसाद खाऊ लागली. प्रसादाची सेवेची ताकद आहे का? ए सहा महिन्यानंतर हात उचलला, आठ महिन्यानंतर पाय उचलला, एका वर्षानंतर मामा काठीवरती चालू लागले. आणि कालांतराने ऐका रे बाबा, ज्याला डॉक्टरने सुद्धा नो गॅरंटी दिली, ज्याला डॉक्टर सुद्धा म्हटलं हा माणूस मरू शकतोय, दगावू शकतोय या, अरे ज्याला डॉक्टरने सुद्धा नो गॅरंटी दिली ना, तोच माणूस माझ्या बाळू मामाच्या कृपेने रोज मेंढा राखत होता. ही ताकद माझ्या मामाच्या आहे, ही ताकद मामाची.
चालता न येणाऱ्याला चालवलं, बोलता न येणाऱ्याला बोलवलं. ज्याच्या भाग्यात लेकरू बाळ नाही त्याला सुद्धा संतान देण्याचं कार्य माझ्या बाळूमामाने केलं. ह्या सगळ्या गोष्टी मामाने केल्या. मग काय झालं माहितीये का, बाळूमामाच्या तळावर लोक यायला लागली. सगळे लोक मामाकडे यायला लागले. मामा सगळ्याचं चांगलं करतायत, सगळ्याचे गाराणं ऐकतायत म्हणून मामाकडे यायला लागली. आज सुद्धा बघा बरं का मेंढके मामा, तुम्ही सगळे तरुण पोरं अलीकडच्या काळात सोशल मीडिया वापरता. ऐंशी टक्के महाराष्ट्र संत सद्गुरू बाळूमामांच्या भक्तीकडे वळलाया. त्याला कारण या बघा आजीबाई, लोक कुठल्या बी देवाची भक्ती करायला येडी नाही. आज बाळूमामांची पालखी जिथं असेल, बाळूमामाचं मंदिर जिथं असेल तिथं हजारो भाविक येतात. लांब कशाला बाबा, आमदार आला तरी पाचशेच्या वर माणूस गोळा होत नाही. पण जिथं बाळूमामाची पालखी आहे तिथं हजारो भाविक येतात. एक कारण या, काय कारण आहे? मामांचा महिमा मोठा आहे हे लोकांना कळालं. आणि माणूस लय हुशार आहे, माणूस कुणाच्या बी दारात जायला येणार नाही. माणसाची जात कशी आहे माहितीये का पाहुणं, ते चमत्कार घडल्याशिवाय बोला की पाठ आहे तुमचा, हा चमत्कार घडल्याशिवाय नमस्कार घालत नाही. काहीतरी महिमा कळाला, काहीतरी ख्याती कळाली, काहीतरी अधिकार कळाला म्हणून आज बाळूमामा आपल्या गावात आले आणि आपण त्यांच्या दारात आलोय. ऐका, मामाचा महिमा मोठा आहे. जसं आज आपण तळाव आलो तसे मामाच्या तळावाशी लोक यायचे. मामाने विचार केला, गड्या ह्या तळावर लोक येत आहेत, खातायत पितायत, उड्या मिळून निघून जात आहेत. ह्या तळावर उद्धारासाठी काहीतरी केलं पाहिजे. म्हणून मामाने तुमच्या आमच्या कल्याणाकरता या विश्वामध्ये एकोणीसशे बत्तीस सालात मेतक्यात बोधबाधा खांबरवला आणि भंडारा उत्सव चालू केला. ती तिथी फाल्गुन वद्य द्वितीया विडला. पहिली गोष्ट मामाने तुमच्या आमच्यासाठी केली, त्याचं नाव आहे भंडारा सोहळा. मामाने तुमच्या आमच्यासाठी चालू केला. आता ऐका, ही बाळूमामाची पालखी तुमच्या गावात आली, हे कीर्तन चाललंय, हा महाप्रसाद आरती, ह्या गोष्टी म्हणजे एक भंडाराच आहे बरं का, ध्यानात ठेवा. पण भंडारा म्हणजे सामान्य नाही. मला वाटते सोशल मीडिया वापरणारे लोक आहे तुम्ही. युट्यूबला जा, इंस्टाग्रामला जा, फेसबुकला जा, कुठेही जा आणि श्रीराम महाराज गुलदगड म्हणून नाव सर्च केलं का नाही बाबा, ते सगळे माझ्या अशी भंडाऱ्याची वाक्य येतात बघा. लय व्हायरल झालं ते भंडाऱ्याचं महत्व. ऐकून जा, मामाच्या दारात भंडारा भंडारा.